एका साईडला मथुर आणि एका साईडला sonya5050. cocktail आता निघाला शर्यतीला. cocktail निघाला शर्यतीला आणि राहुल दादा, मथुर पण निघतोय सोबत. cocktail ची आता शर्यत आहे, मथुरची शर्यत नंतर होणार आहे. मथुर आणि मथुरची फॅन्स. cocktail 1001 आणि मथुर आणि त्याची प्रजा. मथुर ना पण अशी कॅमेरा समोर, कॅमेरा जसा दिसला ना तसा समोर समोर येतो. सोन्या 50, एका साईडला मथुर आणि एका साईडला sonya5050, एका साईडला sonya5050 आणि एका साईडला मथुर पाहू शकता, एका सोबत निघाल्या. खूप दिवसानंतर प्रथमच अशी घटना घडली की मोठा sonya5050 आणि मथुर एकत्र जाताना दिसले. मित्रांनो, cocktail 1001 आणि आपला बिनजोडचा बादशाह मथुर खूप वर्षानंतर बोललं तरी चालेल, मथुर आणि सोन्या एकत्र जाताना आपल्याला बघायला भेटला.